आतापर्यंत मी गोळा केलेले पैसे मी आज फायनली फोडणार आहे. खर्चान खर्च करणारे पैसे पण मी ह्या बचत केले आहे, म्हणून फायनली आज हा डब्बा फोडणार आहे.
बचत ओपन the डब्बा.
चला आपण उघडूया.
हे नोटा फाटतील की बाई.
मग कसं फोडायचं?
फाटते.
<laughs> मजा आली.
हम्म.
My God! The two minutes stop. Huh? Yes. Finally. Stop. Oh. <gasps> My God! खूप नोटा झाल्या. तुम्ही सोडा.
हा, आता काउंट करून दाखवा, मोजा.
ओ, तुम्ही घ्यायचे नाही पैसे. मोज नको, तुम्ही चिल्लर मोजा.
अरे पक्की.
एकशे वीस, एकशे वीस रुपये दहाचे सगळ्यांचे झालेत.
चाललंय.
हे पप्पांनी दिले.
आणि हे नोटा सगळ्या माझ्या पप्पानी दिल्या आहेत.
हम्म.
जरा संपत आलेत फायनली. अरे मी सकाळी नोट टाकलेली, फाटली वल्ली. मी फक्त गोळा करून ठेवते, मोजत नाही मी. हे आहेत की मोजायला.
Live live.
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौ
तुम्ही हळू मोजा ना. अहो तुम्ही हळू मोजा, मला मोजायला येईना. तीस तीस चाळीस पन्नास साठ.
अठराशे.
पैसा सांगा. मग इकडे दाखव. पैसा सांगा. एक पैसा सांग. दाखव ना. पैसा सांग. किती झाले?
आ, किती झाले सगळे? किती झाले?
अठ्ठावीसशे झाले ते.
Forty, forty one, forty two, forty three,
होतंय का नाही आजच्या दिवस मोजून?
forty four, forty five,
हे वीस रुपये.
forty five. अरे हे बघा, पन्नास डॉलर.
पन्नास पैसे आहेत त्यात, पन्नासचा डॉलर नाही आहे.
हे बघ, दाखव दाखव. हे बघा, पन्नास पैसे का किती आहेत हे?
हां, ते चालत नाही बाळा आता. दाखव.
एक, दोन, तीन,
हे पन्नास पैसे चालत नाही, बंद झालेले आहेत.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
ट्वेंटी एट. हे टोटल हे दोन दोनचे कॉइन्स ट्वेंटी
थर्टी झालेत.
नाही, पंधरा. हा थांबा, हे किती?
सांगा किती झाले?
आतापर्यंत मी बचत अठ्ठावीसशे तीन रुपये केलेले आहे असं म्हण.
मीन्स what म्हणजे काय?
तिला इंग्लिशमध्ये सांगा.
मी आतापर्यंत
मी आतापर्यंत ती बचत
ची बचत अठ्ठावीसशे पप्पाने दिलेले खर्च करायला पैसे,
ते माझ्या लक्षात राहत नाही.
पप्पांना दिलेले खर्च करायला
पप्पांनी दिलेले पैसे खर्च करायला ते मी बचत करून मी आज
खर्च करायला ती अठ्ठावीसशे रुपये
अठ्ठावीसशे
बचत केली आहे
अठ्ठावीसशे
रुपये.
रुपये.
रुपये मी बचत केली आहे. जसं की तुम्ही बघा, थांबा, हे दोन मिनिट दाखवत नाही.
बरं आता हा आता राहू दे, मोजू नको आता. किती झाले सांग.
हे दोन दोनशे डॉलर, हे एक.
आता तू काय करणार आहे समृद्धी?
हा.
मी मी माझ्या पप्पांचा बर्थडे आणि माझ्यासाठी सायकल घेणार आहे आणि मी राहिलेले पैसे मी माझ्या दुसऱ्या गल्ल्यात टाकणार. नमस्कार, thank you.